नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूयात.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडेतीन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे. सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. जाणकारांच्या मते मे महिन्यात सोयाबीनच्या या बाजारभाव पातळीला खालच्या स्तरावरून आधार मिळून जर मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर आश्चर्य वाटायला नको, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव साडेबारा डॉलर प्रति बुशेलपर्यंत जाण्याची शक्यता दिसत आहे. या शक्यतेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनची विक्री या ठिकाणी शंभर टक्के कमी होणार आहे आणि यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. ही जी तफावत आहे यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे आणि यामुळे आपल्याला मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये जास्तीत जास्त दोनशे रुपयाची तेजी दिसू शकते. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला अधिकतम चार हजार आठशे पर्यंत जाताना दिसू शकतो. मग प्रश्न उद्भवतो की मग आपण सोयाबीनची विक्री कधी करावी? तर लक्षात घ्या, आपण सोयाबीनची विक्री भाव पातळी चार हजार सहाशेच्या वर गेल्यानंतर पन्नास टक्के करावी. उर्वरित पन्नास टक्के शिल्लक सोयाबीन आपण त्या ठिकाणी चार हजार आठशेच्या भावावर विकावं, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची सध्या अलीकडच्या काळात शक्यता दिसत नाही. तर मग मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनची बाजारभाव पातळी, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.